आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik च्या गुन्हे शाखा unit क्रमांक एकच्या पोलीस अंमलदारांनी शहरातील बस स्थानक परिसरातून प्रवाशांच्या गळ्यातील तसेच बॅग पर्समधून सोन्या चांदीचे दागिने चोरणाऱ्या बंटी बबली अर्थात पती पत्नीस मुद्देमालसह जेरबंद करण्याची उल्लेखनीय कामगिरी केली. मंगेश अशोक राखपसरे, वय पंचवीस, राहणार संसारी गाव, देवळाली कॅम्प व पत्नी निशा मंगेश राखपसरे, वय चोवीस अशी या बंटी बबलींची नावे असून त्यांनी मुंबई नाका, पंचवटी, सरकारवाडा परिसरातून चोरी केल्याचे उघडकीस आले असून त्यांच्याकडून सहा लाखाची सोन्याची लगड व तीन लाख एक्केचाळीस हजार रुपये किमतीची स्विफ्ट डिझायर कार असे नऊ लाख एक्केचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कामगिरी गुन्हे शाखा unit क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, विशाल काठे, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप मसदे, नाझीम खान पठाण, उत्तम पवार, योगीराज गायकवाड, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, जगेश्वर बोरसे, महिला पोलीस हवालदार शर्मिला कोकणी, अनुजा येवले, मनीषा सरोदे, चालक पोलीस हवालदार सुखराम पवार, समाधान पवार यांनी केली. सदर आरोपितांना मुंबई नाका पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ए के पी न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, Nashik.